जन्मलो बाळ म्हणूनी बालपण जाऊनी आले किशोरवय, झाला बदल पुन्हा आले तरुणपण, वय उमटले आता सर्व आली ज्येष्ठ ही वृद्धावस्था. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीची शारीरिक अवस्था ही बालपण, किशोरवय, तरुणपण आणि शेवटी वृद्धावस्था या प्रकारे बदलत जातात. नाशिक शहरातील पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक चोवीस मधील गोविंदनगर येथील समाजसेविका सौ शीतलताई विसावे यांच्या प्रयत्नाने व पाठपुराव्याने ज्येष्ठ नागरिक संघ विरंगुळा केंद्र उभारण्यास सहाय्य ठरले. काल गुरुवार दिनांक चार एक दोन हजार चोवीस हे भूमिपूजन करण्यात आले. नाशिक पश्चिमच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून गोविंदनगर येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र मंजूर झाले आहे. या बांधकामाचे भूमिपूजन समारंभ सोहळा काल चार जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता ज्येष्ठ नागरिक संघ गोविंदनगर चौक क्रमांक पाच नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी प्राध्यापक यशवंत पाटील, सीमा हिरे यांचे वडील, ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक बंटी तिदमे, राजेंद्र महाले, कैलास चुमळे, अश्विनी बोरस्ते, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भालचंद्र रत्नपारखी, ओमप्रकाश शर्मा, सुदाम निकम, अशोक देवरे व ज्येष्ठ महिला माता भगिनी तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. भाजपा सिडको मंडल अध्यक्ष रवीजी पाटील, भाजपा सिडको मंडल उपाध्यक्षा सौ शीतलताई विसावे, उपाध्यक्ष दशरथ गांगुर्डे, भाजपा उपाध्यक्ष राहुल गणोरे, भाजपा उपाध्यक्ष करण शिंदे, भाजपा उपाध्यक्ष शैलेश साळुंके, सरचिटणीस प्रवीण सोनवणे, सरचिटणीस राजेंद्र जडे, युवा सरचिटणीस रोहन कानकाटे, महिला अध्यक्ष अर्चना दिंडोरकर, उपाध्यक्ष जानवरकर, सरचिटणीस रश्मी हिरे मेंढाळे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार सीमा हिरे यांनी दिली.
आज गोविंदनगरमध्ये प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाचा हॉल हा विस्तार करण्यासाठी जवळपास वीस लाख निधी देऊन आज त्या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्या कामाच्या सुरुवातीकरता आज इथे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, इथले नगरसेवक, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, रत्नपारखी काका, त्यांचे सर्व सहकारी आज इथे उपस्थित आहेत. माजी नगरसेविका अश्विनीताई बोरस्ते या पण आज उपस्थित आहेत. खरं तर बऱ्याच दिवसापासून इथे मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या वाढते आहे. अनेक कार्यक्रम संघाच्या माध्यमातून होत असतात, परंतु त्यांना जागा ही खूप लहान पडत होती आणि त्यामुळे लोकांची गैरसोय होत होती बसण्यासाठी. त्यामुळे जवळपास वीस लाख निधी देऊन आज हा हॉल वाढवण्याचं काम हे सुरू होत आहे. मला खात्री आहे की या संघाचं काम खूप उत्तम आहे. अनेक कार्यक्रम ते ज्येष्ठांसाठी राबवत असतात आणि त्यामुळे हॉल वाढल्यानंतर निश्चितच अजून चांगले चांगले कार्यक्रम संघाला इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी दे देता येतील आणि चांगले उपक्रम इथे करता येतील त्यांच्या माध्यमातून. त्यामुळे आज या कामाची सुरुवात आज इथे केलेली आहे.
यासाठी सग सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक संघ या सगळ्यांचं मी आभार मानते. सर्वजण मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिले.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.